जुन्नर तालुक्यातील विविध गावांमध्ये नंदीबैलवाल्यांचे आगमन झाले आहे. नंदीवाले नंदीला सजवून सनई ताफाचे वाद्य वाजवत मनोरंजन करत भिक्षा मागत आहेत. पूर्वीच्या वेळी पहाटे येणारे नंदीवाले हे दिवस उगवायच्या वेळेपर्यंत भिक्षा मागायचे, परंतु चोरांच्या व वाघाच्या भीतीने पहाटेच्या अंधारात बाहेर न पडता दिवस उजाडल्यावर सकाळी नऊ वाजेपर्यंत ते भिक्षा मागत आहेत. रोहोकडी, आंबेगव्हाण, पाचघर, अहिनवेवाडी, ओतूर येथे या नंदीवाल्यांचे आगमन झाले आहे. पारनेर तालुक्यातील रेनवडी येथील रावसाहेब फुलमाळी व त्यांचे सहकारी हे आपली कला दाखवून कपडे, साड्या आणि पैशांच्या रूपाने दान मागत असल्याचे दिसून येत आहे. पिढ्यानपिढ्या पूर्वापार चालत असलेली ही परंपरा लुप्त होण्याच्या मार्गावर आहे, कारण या कलाकारांच्या पुढच्या पिढ्या या शिक्षण घेऊन इतरत्र क्षेत्रात कार्य करत आहेत.
या वीराजांचा चौदा तालुकामध्ये नाव आलेलं. दादा रोकडी गावामध्ये सदर लोकांचं नाव आले, सदर लोकांचा कीर्तन झालेलं. नामदेव गोलपाचा दोन हजार एक आलेले, रघुनाथ पाटलाचा रुपये बावीस आलेले, विसर केल्याचा रुपये दोन हजार आलेले, शिवाजी राजाचा रुपये दोन हजार आलेले, माधूचा रुपये एक हजार एक आलेले. दादा या वीराजांचा आशीर्वाद पक्का ठेवलेले. शंभर पुढ्याचा नंदीवाला आलेले. या वर्षातून एकदा मग या बी आशीर्वाद पक्का. दादा बारा महिन्यातून एवढा वाजा गाजा घेऊन एवढा औषध आलेले. बारा महिन्याचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागं ठेवलेले. मला हजार दोन हजार दिला तर कमी होणार नाही. या वर्षातून एकदा नदीवाला आलेले, बारा महिन्यातून आशीर्वाद आलेले. या बी पक्का आशीर्वाद ठेवलेले. आशीर्वाद टाका राजाला, मान टाका, देवासारखा दर्शन.
बबड्याला इनाम काय मागू? या बैलाचा गुणवान, या रावसाहेबाचा कलवान, या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये या बी बैलाचा अक्कल, या बैलाचा गुणवान. बोला बोलायला वाचा नाही, ऐकायला का नाही, हे बोलायला लक्षात घ्या. आणि एक सलामाचा डाव, एक सलामाचा डाव, एक हजार एक रुपयाचा आकडा जागेवर. आता एक आकडा, एक हजाराचा आकडा
इतका काळ राहू द्या, इतका क्षेत्र राहू द्या.
आणि आता राजाचा आकडा एक हजार एक रुपयाचा आकडा पाहिजे म्हणून मान टाका, दर्शन टाका.
सर्वांनी पोळ्यापासून निघतोय, सर्वांनी पोळ्यापासून निघाला तर आनंदी बैल घेऊन आम्ही पार आता संक्रांतीपर्यंत निघतोय.
हा हा हा
मग सकाळी चार वाजता उठवतो, आंघोळ करतो, मग गारच्या गुडच्यात आनंदी बैलाचा पाऊल आशीर्वाद तुमच्यासाठी आम्ही द्यायला येतो.
हा हा हा
वर्षातून एकदा येऊन तुम्हाला आशीर्वाद देतो, हजार पाचशे पोटाला मागून घेतो तुमच्या नावासाठी.
हा
आणि नंदीवाला या हक्काच्या वर्षातून एकदा तुमच्या दारामध्ये येतो नंदीवाला, एवढाच आशीर्वाद देतो.
येतो. हा
हजार पाचशे चारशे दोनशे कोणताकून घेतो.
हा
या आम्हाला वावर नाही, जमीन नाही, आमचा या पिढ्या बी गेलेला आहेत, आम्हाला काय जमीन नाही, आमचा व्यवसाय हेच आहे.
हा व्यवसाय. हा नंदीबाईला.
या पहिल्यापासून शंभर पिढ्यापासून आमचा व्यवसाय हे चाललेला आहे.
हा
मग आम्हाला काय जागा जमीन कोणी दिलेला नाही, आमचा त्रास हा चाललेला आहे.
नाही. हा
परंपरा आनंदीवाला तुमच्या दारामध्ये येतो, या आशीर्वाद द्यासाठी हजार पाचशे दोनशे चारशे शंभर असा घेतो नंदीवाला बा वर्षातून एकदा तुमच्या दारामध्ये येतो.
हा हा हा
एवढा आशीर्वाद येऊन तुमच्या पायापाशी आम्ही बारा महिन्यातून एकदा येऊन जातो.
बस.
मग बस.
News reporter Manohar Hingne, Shivner Prime, Otur, Junnar.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.